Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आता थोडी वेळ राहिलेली आहे, म्हणजे थोडे दिवस राहिलेले आहे. जो बाळासाहेब आंबेडकरांनी जो हा एल्गार उभा केलेला आहे आणि ह्या एल्गारच्या माध्यमातून आज आपण सर्व या रायगड जिल्ह्यावासीय पनवेलमध्ये आपण जमा झालेले आहे. माझी सर्व बांधवांना, माझ्या भगिनीला विनंती आहे की 2-4 दिवसामध्ये कधीही आचारसंहिता लागू शकते, परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, मीडियावर काय चाललं याचा विचार आता आपण केला नाही पाहिजे. आता आपण हा विचार केला पाहिजे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला प्रचंड लाखो मतांनी आपण निवडून आणलं पाहिजे. ही भूमिका आता आपण घेतली पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी अख्खं आयुष्य तुमच्या आमच्यासाठी पणाला लावलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला नवीन जन्म दिला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवीन जन्म दिल्याच्या नंतर तुम्हाला सुख सुविधा संपत्ती ज्या गुलामीतून मुक्त करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, तुम्हाला एक नवीन जीवदान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर तुमचं आयुष्य तसंच राहिलं पाहिजे, त्यासाठी सातत्याने बाळासाहेब आंबेडकरांनी ही लढाई चालू ठेवली. मला तुम्हाला सांगायचं आहे की गेली 40 वर्ष बाळासाहेब आंबेडकर इथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी लढताय, इथल्या बहुजनासाठी लढताय, इथल्या वंचितासाठी लढताय, इथल्या सर्व दलित बांधवासाठी, इथल्या आदिवासीसाठी बाळासाहेब आंबेडकर लढताय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की या देशामध्ये आम्हाला कोणी अधिकार दिला? मताचा अधिकार आम्हाला कोणी दिला? मताचा अधिकार काँग्रेसने दिला का? मताचा अधिकार आम्हाला राष्ट्रवादीने दिला का? मताचा अधिकार RSS बीजेपीने दिला, शिवसेनेने दिला का? तर नाही. आम्हाला मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून आपण आता हे लक्षात घेतलं पाहिजे की मतदान करत असताना आता आपण विचार केला पाहिजे.
की आम्हाला कोणत्या काँग्रेसनी, कोणत्या RSSनी, कोणत्या बीजेपीने मताचा अधिकार दिला नाही. मताचा अधिकार आम्हाला स्वतःला वाचवण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार वाचवण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी आता आम्हाला मताची लढाई लढावं लागेल आणि मताच्या लढाईमधून वंचित बहुजन आघाडीचा सर्व उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून आणावं लागेल. अरे बाळासाहेब आंबेडकर आमच्यासाठी सातत्याने लढताय. 1 जानेवारी 2018 या जातीवादी मनुवाद्यांनी आमच्यावर हल्ला केला. आम्ही मानवंदनाला जात असताना बहुजन बांधव, आलुतेदार बलुतेदार आम्ही सर्वजण मानवंदना देत जात असताना या जातीवादी मनुवादी लोकांनी माझ्या बहिणी, माझ्या भाऊ, माझे छोटे छोटे बांधव मानवंदनाला देत जात असताना आमच्यावर दगडाचा हल्ला केला. आमच्या गाड्या जाळण्याचं काम या जातीवाद्यांनी केलं. तुम्ही सांगा, कोणाला आपल्यासाठी, कोणाला आपल्याला वाचवण्यासाठी? अरे आपल्याला वाचवण्यासाठी परत एकदा आंबेडकर आले आणि ते आंबेडकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. ही गोष्ट आता आपण लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय आरक्षण दिलं, नोकऱ्याचे आरक्षण दिले, शिक्षणामध्ये सवलती दिल्या. अरे ज्या ज्या लोकांनी राजकीय आरक्षण घेतली ती लोक आली का आपल्याला वाचवण्यासाठी? काही लोक तर बीजेपीच्या ताटाखालचं मांजर बनून बसले. काही काल परवा लोक काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन एवढ्या आघाडी आम्ही तयार करतो म्हणताय. परंतु तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला जो विरोध करल त्याला आडवा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सर्व युवक बांधवाला मला सांगायचं की याच्यानंतर आम्ही ऐकून घेणार नाही. बाळासाहेब आंबेडकरांविषयी जर कोणी शब्द जरी केला तर त्याची जागा त्याला दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे की ही लढाई ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. अरे बाळासाहेब आंबेडकरांनी मनात घेतलं असतं तर राजगृहापुढं लाल दिव्याच्या गाड्या लावल्या असत्या, परंतु आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहे, एवढे मोठे स्वाभिमानी नेते आहे, एवढा मोठा स्वाभिमानी नेता तुम्हाला कधीच मिळू शकणार नाही. बाबासाहेबांच्या विचारावर चालणारा नेता तुम्हाला कधी मिळणार नाही. बाबासाहेबांचा खरा वारस, बाबासाहेबांचे खरे विचार जर कोणी घेऊन चालत असेल तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर चालताय. म्हणून मला तुम्हाला जाता जाता एवढं सांगायचं आहे की माझ्या माता भगिनी आणि बांधवांनो, जो आमच्यावर हल्ला केला आमच्यावर जो हल्ला केला 1 जानेवारीला, मग त्या संभाजी भिडेला आतमध्ये टाकायचं का? हात वर करून सांगा, हात वर करून. अरे संभाजी भिडेला जर कोणी आतमध्ये टाकू शकत असेल या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर टाकू शकता. आणि बाळासाहेब आंबेडकरांना त्याला टाकायचं, मधात टाकायचं असेल तर आपल्या सगळ्याला प्रचंड मताने आपले उमेदवार निवडून आणावं लागेल. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.